नमस्कार मित्रांनो, आज आपण Pik vima 2024 याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर मागील वर्षी ज्या शेतकरी बांधवांनी Pik vima भरलेला होता, मात्र अद्याप काही शेतकरी बांधव या पीक विम्याच्या अनुदानापासून वंचित आहे. त्यास अनेक कारणं होती. आपण बऱ्याचदा अंदाज लावला होता की आचारसंहितेच्या काळामध्ये, म्हणजेच आपण एक धरून चालू की निवडणुकांच्या अगोदर किंवा निवडणुकांच्या मध्यमध्ये आपल्या सर्वांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे हे अनुदान पडेल, मात्र आपली निराशाच झाली. पण याबाबतचे एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि खात्रीशीर असं अपडेट म्हणजे जवळजवळ 1 जून 2024 पासून जे उर्वरित शेतकरी बांधव होते यांच्या खात्यावरती जी पीक विम्याची रक्कम आहे ती येण्यास सुरुवात होणार आहे. तसेच आतापर्यंत बरेच शेतकरी बांधव असे आहेत की ज्यांचा 25% विमा आलेला आहे, मात्र पुढचा जो विमा आहे तो आलेला नाही. असे शेतकरी बांधवांचा देखील 1 जून नंतर जवळजवळ शक्यता आहे की जो Pik vima आहे तो त्यांच्या खात्यावर येण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, हे होतं थोडक्यात महत्त्वपूर्ण अपडेट. आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.